स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज पंधरा तारीख आहे आणि पंधरा तारखेपर्यंत बहुतेक ठिकाणचे बहुतेक महिलांचे पैसे जमा झाले आहेत. हे आपण चेक पण केले, कन्फर्म पण केले, बहुतेक ठिकाणी पैसे जमा होत आहे. तर तुमचे पैसे जमा झाले असेल तर तुम्ही चेक करून घ्या आणि जमा नसेल झालं तर तुम्हाला काय करायचं आहे त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, सांगितल्याप्रमाणे सतरा तारखेला पैसे जमा होणार होते, परंतु सतरा तारखेपर्यंत जमा होणार होते त्याचा असा उद्देश होता. तर चौदा पंधरा तारखेपासूनच पैसे पडायला सुरुवात झालेली मित्रांनो, जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि सतरा तारखेपर्यंत सर्व ज्यांचे फॉर्म चौदा तारखेच्या अगोदर अप्रुव्हल झाले होते त्यांचे सर्वांचे पैसे सतरा तारखेपर्यंत जमा होतील असा या योजनेचा उद्देश आहे. ठीक आहे, आता दोन हप्त्यांचे पैसे जमा होणार आहे म्हणजे तीन हजार बहुतेक ठिकाणी इथं जमा झालेत, बहुतेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तुमचे जर पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करायला पाहिजे हे तुम्हाला सांगून घेतो. तर तुमचे पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाहीये, फक्त तुम्हाला चेक करत राहायचे आणि सतरा तारखेपर्यंत जर तुमचा चौदा तारखेच्या आत फॉर्म अप्रुव्हल झाला असेल, जो तुम्ही अर्ज भरलाय तो अर्ज चौदा तारखेच्या आत अप्रुव्हल झाला असेल तर तुमचे सतरा तारखेपर्यंत पैसे शंभर टक्के जमा होऊन जातील. तुम्हाला इतर काही करण्याची गरज नाही, कुठेही जाण्याची गरज नाही, कुठेही तुम्हाला अपील करण्याची गरज नाहीये, फक्त तुम्हाला वाट बघायची सतरा तारखेची. ठीक आहे, सतरा तारखेपर्यंत आरामशीर सर्व महिलांचे पैसे जमा होऊन जातील. तुम्ही दुसरीकडे जर माहिती बघायला गेला तर तुम्हाला सांगतील हे करा ते करा, तर काहीच करू नका. अप्रुव्हल झालाय फॉर्म, सतरा तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार जमा होऊन जातील. त्यासोबत बहुतेक महिलांचा असा देखील प्रश्न विचारला जात आहे की काही महिलांच्या आता पैसे जमा झाले आणि काही यांचे नंतर, असं का? तर आपल्या सर्वांना माहिती आहे माझी लाडकी बहीण योजनेसाठी यामध्ये जर विचार केला तर लाखो करोडोमध्ये अर्ज आलेले आहेत आणि त्यानुसार जर म्हटलं तर सर्वांच्या अकाउंटमध्ये एकाच दिवशी पैसे टाकणं शक्य नाही आहे. त्यामुळे ज्यांनी पण अर्ज आधी केले होते त्यांची माहिती व्हेरीफाय झालेली आहे, त्यांना टप्प्याटप्प्याने इथं पैसे टाकायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, सतरा तारखेपर्यंत तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला असेल तर तुमचे देखील पैसे येऊन जातील. आणि ज्यांनी आत्ताच फॉर्म भरला असेल एवढ्या दोन चार दिवसामध्ये किंवा आता ते फॉर्म अर्ज भरत असतील तर तुम्ही देखील काळजी करू नका. पुढील याच्या पुढचा जो टप्पा असणार आहे त्या टप्प्यामध्ये तुम्हाला तीन महिन्यांचे पैसे एकासोबत भेटून जातील. ठीक आहे, आणि आता ज्यांचे दोन महिन्यांचे जमा होतील त्यांना एक महिन्याचे पुढचे पैसे जमा होतील. या स्वरूपामध्ये पैसे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकर अर्ज भरून द्या जर तुम्ही भरला नसेल तर. आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही आहे. फॉर्म अप्रुव्हल झालाय तर तुमचे पैसे आरामशीर एवढ्या दोन दिवसामध्ये जमा होऊन जातील. ठीक आहे, तर त्यामुळे कुठेही तुम्ही चौकशी करत बसू नका, टाइम वायाला घालू नका किंवा काळजी करू नका, आरामशीर तुमचे पैसे जमा होऊन जातील. या व्यतिरिक्त जी पण महत्त्वाची माहिती असेल ती सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती भेटून जाईल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.